आषाढी Pandharpur वारीला भाविकांची अलोट गर्दी. वणवे अंबरनाथ गोंदाव येथील भाविकांनी लावली वारीला हजेरी. भेटी लागी जीवा लागलीसे आस. महाराष्ट्रात आषाढी वारीला भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळते. यामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक भाविक येत असतात. यामध्ये गावातील न्यूज जर्नलिस्ट असोसिएशनचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तथा राष्ट्रीय कोषाध्यक्ष सुधीर गोविंद माने, हरिभजन परायण संतोष जानू पारठे, पांडुरंग बाळाजी जाधव, अंबरनाथ येथील सामाजिक कार्यकर्ते धनंजय बोंबले, गोंदाव येथील हरिभजन परायण चिंतामणी झिपर पाठारे यांनी देखील 4 ते 7 जुलैपर्यंत खाजगी वाहनातून या वारीला सालाबादप्रमाणे सुरुवात करून पहाटे 5 वाजता चंद्रभागा स्नान करत प्रदक्षिणा केली. यावेळी श्री विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेऊन आपल्या भेटी लागे जीवा लागलीसी आस हा हेतू पूर्ण करत भक्तिमय वातावरणात या वारीत सहभाग नोंदवला. मार्गक्रम यशस्वी करण्याचा संकल्प केला आणि चंद्रभागेवर स्नान करून पहाटे येणाऱ्या वासुदेवाचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्याकडून आपल्या आई वडिलांचा उद्धार होईल असं कवन करून घेतले. त्यांच्यासोबत छायाचित्र देखील घेऊन त्यांनी या वारकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. वासुदेव म्हटलं की पहाटे त्यांच्या गाणं, त्यामध्ये अभंग, स्नान व ते प्रसन्न वातावरण करून भाविकांचं मनोबल वाढवण्याचा काम करत असतो. यांच्या या वारीत पहाटेचा काकड आरती, भोपाळी गाऊन विठ्ठलाचा नामस्मरण करत प्रसन्न वातावरण करत असतात. दररोज हरिपाठ, प्रवचन, कीर्तन अशा प्रकारचे कार्यक्रम करून वारीमध्ये नवचैतन्य आणण्याचं काम हे वारकरी संप्रदाय करत असतात. आपला संसार पूर्ण विसरून पांडुरंगाच्या नामस्मरणात मागणं मागत असतो की बळीराजा वरचं संकट दूर कर, सर्वांना समृद्धी, सदाचार व आरोग्य लाभण्यासाठी प्रयत्न करत असतात.